सतत कम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर काम, अति मोबाईल बघणे, ह्याच्यामुळे काय झालंय, मानदुखी आणि खांदेदुखी आजकाल सामान्य आजार झालेला आहे. पण आता परिस्थिती पण अशी आहे की ह्या गोष्टींपासून आपण किती ठरवलं तरी लांब राहू शकत नाही. काही काहींचं तर डायरेक्ट कामच दहा ते बारा तासांचं कामच लॅपटॉप किंवा संगणकावर चालतं. मोबाईल देखील काहीतरी कामानिमित्त बघावाच लागतो. त्याच्यामुळे मानदुखी आणि सांधेदुखी मानदुखी आणि खांदेदुखी होणारच आहे. तर याच्यापासून वाचायचं कसं किंवा मानदुखी आणि खांदेदुखी व्हायला लागली तर कोणते व्यायाम करायचे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मानदुखी आणि खांदेदुखीमध्ये मुख्य काय होतं की सतत एका स्थितीमध्ये राहिल्यामुळे किंवा चुकीच्या पद्धतीने बसल्यामुळे त्या भागातले स्नायू ताठर होत जातात, त्यातलं टेन्शन वाढत जातं आणि मग ते दुखायला लागतात. आणि आता आपण जे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत त्याच्यामुळे त्या भागातले स्नायू पूर्ण रिलॅक्स होणार आहेत, शिथिल होणार आहेत. त्याच्यामुळे आपोआपच त्या भागातलं दुखणं कमी होणार आहे. तर आपण सुरुवात करूया. ह्या एक्सरसाइजसाठी आपल्याला एक स्कार्फ किंवा ओढणी सुद्धा लागणार आहे, तर ती सोबत घ्या. सुरुवात करूया. मानेपासून सुरुवात करूया. संथ श्वसन घे करायचे आणि श्वासाकडे पूर्ण लक्ष ठेवायचे. गुडघ्यांवर ठेवा, रिलॅक्स मध्ये बसा, पाठ सरळ असू द्या आणि खांदे पुढे आले असतील तर असे मागे फिरून रिलॅक्स मध्ये ठेवायचे. श्वास सोडा. श्वास घेत हळूहळू मान वर करायची. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाच वेळा करूया. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. अजून एकदा श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत सरळ, रिलॅक्स. आता कान खांद्याजवळ न्यायचे डावीकडे आणि उजवीकडे. खांद्याजवळ जाताना श्वास सोडायचा आहे आणि वर येताना श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे आणि श्वास घेत सरळ. रिलॅक्स. आता काय करायचंय, उजवा हात ताणून ठेवायचा, मान डावीकडे, डाव्या खांद्याकडे न्यायची आहे आणि डाव्या हाताने डावा हात डोक्यावर ठेवून थोडासा ताण द्यायचा आहे. श्वास सोडत डावीकडे, हात कानावर ठेवून थोडासा डोक्याला ताण द्यायचा आहे. पाच काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश हात खाली आणि मान सरळ. आता डावा हात ताणून धरायचा आहे, जेवढा ताणता येईल तेवढा ताणायचा आहे. मान उजवीकडे, श्वास सोडा. उजवा हात कानावर ठेवायचा आहे आणि थोडासा ताण द्यायचा आहे. पाच काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. जास्त ताण घ्यायचा नाहीये आणि हे व्यायाम कधीही करू शकता. अगदी आपलं काम चालू असताना सुद्धा दोन मिनिटं ब्रेक घेऊन आपण हे करू शकतो. आता खांद्यांसाठी करूया. खांदे रिलॅक्स मध्ये ठेवायचे आणि गोल फिरवायचे, पुढून मागे, पुढून मागे, पुढून मागे. रिलॅक्स. आता मागून पुढे घेऊया. मागून पुढे, मागून पुढे, मागून पुढे. रिलॅक्स. हाताची बोटं आहेत ना ती खांद्यांवर ठेवायची आणि खांद्यातून हात पूर्ण फिरवायचा आहे. मी हे कोपर समोर घेतले. कोपर एकमेकांना चिटकवता येत असतील तर चिटकवायचे. श्वास घेत हळूहळू हात वर, श्वास सोडत मागून खाली आणायचे. परत श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आता उलट दिशेने करूया. मागून पुढे, कोपर एकमेकांना जोडून घ्या आणि खाली. अजून एकदा रिलॅक्स. आता आपल्याला खांदे कानाजवळ न्यायचे. श्वास घेत खांदे कानावर कानाजवळ न्यायचे आणि श्वास सोडत खांदे खाली रिलॅक्स मध्ये सोडायचे. हात गुडघ्यांवर ठेवा, पाठ सरळ, मान रिलॅक्स मध्ये ठेवा. श्वास सोडा. आता श्वास घेत खा हा खांदे कानाजवळ घ्यायचे. श्वास सोडत खाली. श्वास घेत खांदे कानाजवळ, श्वास सोडत खाली. ज्यांना फ्रोझन शोल्डर आहे ते सुद्धा हे व्यायाम करू शकतात, त्यांना पण चांगल्यापैकी फरक पडणार आहे. श्वास घेत खांदेवर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर आणि श्वास सोडत खाली. रिलॅक्स. आता शेवटचा करणार आहोत. त्याच्यासाठी ओढणी किंवा पट्टा किंवा स्कार्फ घ्यायचे. मी स्कार्फ घेतले इथे. तर ते स्कार्फ असा हातामध्ये व्यवस्थित पकडायचंय आणि हात फक्त पुढून मागे आणि मागून पुढे करायचे. आता पाठ सरळ ठेवायची आहे. पाठ सरळ ठेवून करायचे, मान रिलॅक्स मध्ये ठेवायची आहे. सुरुवात करूया. पुढून जेवढं शक्य होईल तेवढं मागे, मागून पुढे. जर जास्त ताण येत असेल तर हे जे अंतर कमी घेतलं असेल ना ते असं वाढवून घ्यायचं. पुढून मागे, मागून पुढे. याच्यामध्ये खांदे पूर्ण फिरतात, त्याच्यामध्ये रिलॅक्स व्हायला पण मदत होतात आणि त्यांची हालचाल व्हायला पण एकदम सोपं होऊन जातं. जे ते फ्रीज झालेले असतात की नाही, तर हालचाल व्हायला ते मोकळे होतात. अजून दोन वेळा करूया. मागे पुढे, मागे आणि पुढे. हे जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय. इथपर्यंत हात जात असेल तर इथपर्यंतच न्या, अजून जात असेल तर अजून न्या, आणि पुढे तर पूर्ण हात येणारच आहे. जेवढं शक्य होईल तेवढंच करायचंय, जास्त ताण नाही घ्यायचंय. रोज केल्यावर आपोआप जमायला लागणार आहे आणि खांदेदुखी आणि मानदुखी नक्की कमी होणार आहे. दिवसातून दोन वेळा करा, बसल्या बसल्या करू शकता, काम करताना देखील करू शकता. तर करून बघा, शंभर टक्के फरक पडणार. धन्यवाद.